आज ही रेमेडी मी खास तुमच्यासाठी बनवणार आहे, कारण याच्याने मला खूप म्हणजे खूप फायदा झालेला आहे आणि मी तुमच्यासोबत शेअर करते बघा. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठंच स्किप न करता, कारण याच्यामध्ये मी तुम्हाला काही टिप्स सुद्धा सांगणार आहे, त्या तुम्ही फॉलो करा. त्याच्यानंतर तुमचे केस खूप लॉंग होतील, खूप शाईन करतील, मऊसूत आणि मुलायम राहतील तुमचे केस. त्यामुळे हा व्हिडिओ ना खूप छान झालेला आहे. मेथीचे दाणे वापरलेले आहेत. हे मेथीचे दाणे मी रात्रभर भिजत ठेवले होते पाण्यामध्ये. तुम्ही आधी हे मेथीचे दाणे वॉश सुद्धा करू शकता. मी इथं पाणी टाकलेलं आहे मेथीच्या दाण्यामध्ये आणि ते सकाळी उठल्यानंतर ते फुगणार आहेत आणि त्याचं टोनर सुद्धा मी बनवणार आहे, पुढं बघा तुम्ही. तर मेथीच्या दाण्यांचा खूप म्हणजे खूप फायदा आहे आपल्या चेहऱ्याला सुद्धा आणि हेअरला सुद्धा. हे मेथीचे दाणे आहेत ना, तर ते आपल्या केसांना एक वरदानच म्हणावं लागेल. खूप छान रिझल्ट आहे. तर पहिला मी इथं टोनर करून घेणार आहे. याचा जो पाणी उरतं ना, तर याचं पाणी मी काढून घेणार आहे आणि टोनरच्या रूपात मी याचा यूज करणार आहे. माझ्या केसांना स्प्रे बॉटलमध्ये मी हे पाणी आहे ना ते काढून घेतलेलं आहे, कारण की आपण केसांना हे वापरू शकतो नंतर हेअर वॉश करून झाल्यानंतर. तर मी डेलीच्या वापरामध्ये हे तुम्ही टोनर वापरला तरी सुद्धा चालेल. मेथीचे दाणे सकाळी फुगले होते मस्त असे आणि मी मिक्सरमध्ये त्यांना बारीक करून घेतलं होतं. अशी पेस्ट बनली पाहिजे, याच्यापेक्षा खूप जास्त पेस्ट पातळ पाहिजे आपल्याला, म्हणून मी ते पहिला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं. आणि माझ्याकडं ॲलोवेरा होतं माझ्या कुंडीमध्ये, तुमच्याकडं अवेलेबल असलं तर चालेल, नसलं तरी तुम्ही काही करायची गरज नाही, नसलं तरी सुद्धा चालेल. माझ्याकडं होतं म्हणून मी घेतलं आणि ते सुद्धा मी मिक्सरमध्ये असं बारीक करून घेतलं होतं. आणि आधी जी मी पेस्ट बनवली होती थोडं बारीक म्हणजे मोठं मोठं, ते याच्यामध्ये घालणार आणि आणखीन थोडं मी याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. पाणी ॲड करून काय होतं ना, तर ही पेस्ट आहे ना आणखीन पातळ होते आणि आपल्याला जी क्रीम पेस्ट पाहिजे असते ना क्रीमीवाली, ती आपल्याला मिळते, कारण त्याला वस्त्रगाळ सुद्धा करावं लागेल आपल्याला नंतर. नेक्स्ट तुम्ही बघा पुढं छान आपल्याला पेस्ट बनते ही. तर मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे, फिरवून घेणार आहे मिक्सरमध्ये, जेणेकरून आपल्याला पेस्ट छान अशी मिळेल. तर मी इथं पेस्ट बनवून घेतलेली आहे ती बघा इथं व्हिडिओमध्ये. छान अशी पेस्ट झाल्यानंतर ह्या पेस्टला मी एक आपल्याला कपडा लागेल पातळ असा, जेणेकरून पेस्ट आपली बाहेर आली पाहिजे असा कपडा तुम्ही बघा आणि घ्या. तर त्या कपड्यामध्ये हे पेस्ट आहे ना, तर तुम्ही टाकून घ्या ही पेस्ट. मी असं का सांगते, कारण जर तुम्ही तसंच अप्लाय केला आपल्या केसांना तर तो जे पार्टिकल्स असतात, बारीक बारीक कण असतात बघा मेथीच्या दाण्यांचे, ते आपल्या केसामध्ये ना तसेच राहून जातात आणि आपल्याला मग हेअर वॉश करताना ना पाणी खूप लागणार आहे. त्याच्यासाठी मी असं वस्त्रगाळ करून घेते, पेस्ट येते आपल्याला, कारण काहीच त्याच्यात मग.
राहणार नाहीत, कण असतात ते, आणि पाणी पण आपल्याला जास्त लागणार नाही. बरोबर हे तुम्ही वापरला वस्त्र तर तुम्ही छान अशी पेस्ट बनवू शकता. तर मी इथं वस्त्रगाळ करून घेते बघा, पेस्ट काढण्यासाठी कपड्यामध्ये असं काढून घेणार आहे, गाळून घेणार आहे. याच्यामध्ये थोडं जास्त आणखीन पाणी ऍड केला तरी चालेल मिक्सर फिरवताना. मी एवढी अशी मला पेस्ट पाहिजे कारण माझ्या चेहऱ्याला सुद्धा हे वापरणार आहे. याच्यातलं थोडं उरलं ना तर मी पेस्ट सुद्धा माझ्या चेहऱ्याला याची मसाज करणार आहे. पुढे बघा तुम्ही कशी मसाज करते माझ्या फेसची, यानं चेहरा सुद्धा खूप छान ग्लो करतो बरं का. खूप छान अशी पेस्ट आली बघा आपल्याला, मला ना पाहायची तशी पेस्ट मिळालेली आहे. तर तसंच जर लावला तुम्ही तरी सुद्धा चालेल, तर याला थोडासा टाइम लागेल तुम्हाला, कारण ती मिक्सरमध्ये फिरवून झाल्यानंतर आपल्या केसांना फक्त अप्लाय करायचंच असतं, बाकी काय करायचं नसतं. पण तुम्ही जेव्हा हेअर वॉश करताना तेव्हा तुम्हाला पाणी खूप लागणार आहे आणि पडदिशी ते कण असतात ना ते पडत नाहीत. जेव्हा आपण केस ड्राय करतो ना तेव्हाच ते पडणार आहेत कण. तरी तसं तुम्ही केला तरी चालेल, कारण ते शेवटी नंतर आपण विंचरतो ना तेव्हा ते पडणारच आहेत, त्यामुळे तेवढं काही नाही. तर मला असं करायला आवडतं, तर तुम्ही कसं पाहिजे तसं तुम्हाला करू शकता. तर मी अशी पेस्ट अशी मला मिळालेली आहे छान अशी क्रीमी टाईपमध्ये, खूप छान कलर सुद्धा आलेला आहे, कारण आपण त्याच्यामध्ये ना ॲलोवेरा सुद्धा टाकलं होतं, म्हणून छान असं दोन्ही मिक्स झालेलं आहे आणि आपल्या केसांना लावायला तयार आहे. तर मी इथं केसांच्या पहिल्या रूटला लावून घेणार आहे. छान असं केसांच्या रूटला आधी लावून घ्यायचं असतं चांगल्या प्रकारे ही पेस्ट ना. त्याच्यानंतर तुम्ही केसांच्या पूर्ण लेंथला ही क्रीम आहे ना ती लावून घ्या छान अशा पद्धतीनं, कुठंच न राहता कामा नये. एक सेक्शन बाय काढून तुम्ही ही पेस्ट आहे ना ती लावू शकता. आणि याच्याने हे लावून झाल्यानंतर मसाज आपल्याला करता येणार नाही बरे का, त्यामुळे आत्ताच चांगल्या प्रकारे सेक्शन पाडून लावून घ्यायचं. ही क्रीम असते ती रूटला आपल्या, आणि नंतर पुऱ्या लेंथला सुद्धा लावून घ्या. तुम्हाला ही क्रीम बनवताना ना मेथीचे दाणे असतात ना ते रात्रभर भिजत ठेवतो, तेव्हा तुमचे केस केवढे असतील त्याच्या वाईज तुम्हाला केवढं क्रीम लागेल तेवढ्या पद्धतीचे तुम्ही मेथीचे दाणे घेऊ शकता, कारण पुऱ्या लेंथला सुद्धा आपण ही क्रीम आहे ना ती लावून घेतली पाहिजे. त्यानं केस इतके शायनी होतात, स्मूथ होतात आणि आपण रूटला तर लावतो तर त्याच्याने केस वाढायला खूप मदत होते. तर असं तुम्ही वापरत राहिला ना तर तुम्ही एक महिन्यामध्ये बघू शकता किंवा 15 दिवसानंतर तुमच्या केसामध्ये बघू शकता किती फरक जाणवेल तुम्हाला. ज्यांचे केस ना खूप प्रमाणात गळतात बघा, खूप प्रमाणात गळतात, डॅन्ड्रफ सुद्धा याच्यानं नाहीसा होतो. तर ही रेमेडी ना खूप छान आहे बघा. मेथीचे दाणे आहेत ना ते, तर केस गळतीवरती तरी खूप छान आहे आणि केस वाढीसाठी सुद्धा मेथीचे दाणे आहेत ना खूप छान वर्क करतात.
तुम्ही ट्राय करत राहा म्हणजे तुम्हाला पण समजेल. असं आठवड्यातून ना 2 किंवा 3 वेळा केला तरी सुद्धा चालेल, तुम्हाला खूप छान रिझल्ट भेटणार आहे याचा. इथं मी पुऱ्या लेंथला लावून घेतलेला आहे आणि असं चांगलं असं केसांची असते ना मसाज करायचं. ती क्रीम लावून झाल्यानंतर चांगलं, जास्त जोरात करायचं नाही, हळुवारपणे असं केसांना आपल्या ती क्रीम लावत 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 असं चांगलं असं प्रेस करत मसाज करायचं चांगलं, जेणेकरून ती क्रीम आहे ना तर पूर्ण केसांना लागेल आणि ती मेथीचे दाणे असतात ना तर ते पूर्ण केसामध्ये ऑब्झर्व झाले पाहिजेत. त्याच्याने सुद्धा खूप छान रिझल्ट भेटेल आपल्याला. हे बघा, मी इथं करत आहे ना तशा पद्धतीनं तुम्ही करा. त्याच्यानं आपल्या हाताची हीट जी असते ना तर ती हीटमुळे सुद्धा पटदिशी आपल्याला रिझल्ट मिळेल त्याचा हीटमुळे. तर इथं मी स्प्रे बॉटलमध्ये ते टोनर आहे ना, मेथीचे दाण्यांचं पाणी, तर ते मी भरून ठेवलेलं होतं आणि त्याच्यावरती मी केसांवरती स्प्रे करत आहे, लेंथला सुद्धा आणि रूटला सुद्धा. आता आपल्याला मसाज तर काही करता येणार नाही, कारण मेथीचे दाणे असतात ना तर ते थोडेसे चिकचिकीत असतात, तशा पद्धतीचे काही होतात, आपल्या हातांना निसटून जातात, तर ते आपल्याला मसाज जास्त करता येणार नाही. आता ही माझे केस आहेत ना ते मी वरती बांधून घेते आणि माझ्या फेसला आता मी लावणार आहे उरलेली क्रीम असते ती. तर उरलेली माझी थोडीशी क्रीम होती, तर मी माझ्या फेसला मसाज करते बघा इथं चांगल्या प्रकारे असं मसाज करते आणि ह्याच्यानं स्किन सुद्धा टाईट होते आपली. आता तुम्ही लावून घेतल्यानंतर तुम्हाला समजेल की असं स्किन असते ना ती ओढून धरल्यासारखी होते बघा. इथे मी पहिला मसाज करून घेते माझ्या फेसला पुऱ्या, अशा पद्धतीने मसाज करा, खूप छान होते आणि चेहरा ना क्लीन होतो याच्याने आणि ज्यांची स्किन लूज पडते वयानुसार त्यांची स्किन सुद्धा टाईट होण्यासाठी मदत करते. तुम्ही वापरून बघा हे आणि तुम्हाला नंतरच समजणार वापरल्यानंतर. आता हे मी क्रीम लावून झाली बघा, थोड्या वेळानं मला असं जाणवलं की स्किन असते ना तर ती ओढून धरल्यासारखी टाईट एकदम होते बघा. आणि ही क्रीम लावून झाल्यानंतर ना जास्त बोलू नका, कारण तिथे रिंकल्स पडतात बघा. तर आंघोळ करायच्या अगोदर तुम्ही असं हे अप्लाय करून घ्या तुमच्या चेहरा आणि स्किनला सुद्धा चेहऱ्याच्या. याच्याने दोन्ही सुद्धा आपली कामं होतील, घरची कामं सुद्धा होतील, फेसची क्लिनिंग सुद्धा होईल आणि चेहऱ्याची सुद्धा होईल. तर तिन्ही कामं तुमची होऊन जातील. तर हेअरची करता करता तुम्ही फेसला पण लावा, त्याच्याने सुद्धा खूप छान फरक पडतो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.